कीर्ती गाजे, जिकडे तिकडे कीर्ती गाजे, नाव सर्वांच्या ओठावर, नाव सर्वांच्या ओठावर. खाड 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 घोड्यांच्या टापाचा आवाज करत धारदार तलवार घेऊन निघालेला फकीरा दोन ओंजळी सुरती रुपयाच्या खळखळाट आपल्या अक्कांच्या पदरात घातल्या. तुम्ही काळजी घ्या. बहादुराच्या कानी पडला. गाडेकर साहेबांना फेटा बांधा. तेवढाच आवाज अण्णाभाऊ बाळातीत होते, तेवढाच आवाज सुरती रुपयाचा या बहादराच्या कानी पडला. आयुष्यात अण्णाभाऊ आणि सुरती रुपयांची गाठ झाली नाही. सतत संघर्ष, चिरागनगरच्या झोपडीत राहून साऱ्या आसमंताला दीपून टाकेल असं साहित्य ज्यांच्या लेखणीतून आग होत आणि या संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीला ताकद देत राहिले, अशा या अण्णाभाऊंचे महाराष्ट्राने नव्हे, संपूर्ण जगाने आभार मानायला पाहिजे, संपूर्ण जगाने. परंतु लोक मानित नाहीत आभार. साता समुद्राच्या पलीकडे अण्णाभाऊंचा रशियन राज्यक्रांतीमध्ये पुतळा आहे, पुतळा आहे तिथं. ज्या देशात अण्णाभाऊची अवलाद आहे, ज्या देशात अण्णाभाऊचे वारसदार आहेत, त्या देशात अण्णाभाऊच्या वारसदाराच्या अवलादीच्या घरात फोटो नाही, फोटो नाही. म्हणून लोक अण्णाभाऊंचा उदो उदो करणार नाहीत का? ज्याचा बाप मेला त्याला तेरवी करावं लागते भाऊ. ज्याचा बाप मेलाय त्याला तेरवी करावं लागते. चुलत भाऊ तेरवी करत नाही, चुलत्याचं पोरग सुद्धा तेरवी करणार. आणि म्हणून हे फकीराचे उपकार अण्णाभाऊनी या रूपातून फेडलेले. अण्णाभाऊनी त्यांच्या जीवनाची कथाच लिहिली आणि ती बाबासाहेबांच्या विचाराला अर्पण केली. बाबासाहेबांच्या, आहे की नाही? जिकडे तिकडे कीर्ती गाजे, जिकडे तिकडे कीर्ती गाजे, नाव सर्वांच्या ओठावर, नाव सर्वांच्या ओठावर, नावानाच गोंदून ठेवा
काळजाच्या देठावर.
<laughs> वीर फकीरा निर्भीड होता, वीर फकीरा निर्भीड होता, दिन दुबळ्याचा वाली होता, दिन
दुबळ्याचा वाली होता, दिन दुबळ्याचा वाली होता.
कार्य फकीराचे निरखून अनारी, कार्य फकीराचे निरखून अनारी, पाहिले दिनाच्या ताटावर, पाहिले दिनाच्या ताटावर. नाव अण्णाच गोंदून ठेवा
काळजाच्या देठावर. नाव अण्णाचं गोंदून ठेवा काळजाच्या देठावर. नाव अण्णाचं गोंदून ठेवा काळजाच्या देठावर.
अण्णाची लेखणी होती समतेची, अण्णाची लेखणी. अण्णाची लेखणी होती समतेची, गौरव करणारी मानवतेची.
गौरव करणारी मानवतेची, गौरव करणारी मानवतेची.
भीम विचाराला फकीरा अर्पिली, भीम विचाराला फकीरा अर्पिली, सांगतो आज रे गाडेकर, सांगतो आज रे गाडेकर. जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव, मज सांगून गेले भीमराव. या वाक्यांची गफलत झाली भाऊ. या ठिकाणी बरेचसे बुद्धिवान मंडळी आहेत, आमचे गायक मंडळी आहेत, कलावंत मंडळी आहेत, लेखक आहेत माझ्यापेक्षा सिनियर. या ठिकाणी रवी भद्रे साहेब दिसले आहेत का? भद्रे साहेब, रवी भद्रे माझ्यापेक्षा विद्वान, माझ्यापेक्षा गायक मंडळी सुंदर, माझ्यापेक्षा कवी सुंदर आहेत, अभ्यासक सुंदर आहेत. जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव, मज सांगून गेले भीमराव. या वाक्याचा अपभ्रंश झाला. काही लोकांनी काय अर्थ काढला, काही लोकांनी काय अर्थ काढला. काही लोक म्हणले बाबासाहेब अण्णाभाऊंचा गुरु आहेत, काही लोक म्हणले अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना गुरु मानला, काही लोकांनी धर्मांतराचा अर्थ काढला बाबासाहेबांनी. परंतु अण्णाभाऊंनी विचार मांडलेला आहे, विचार. तो विचार देशभक्त घोटाळे नावाच्या पुस्तकात आहे, पुस्तक वाचा. माझी विनंती आहे तुम्हाला, देशभक्त घोटाळे नावाच्या फकड्या महार, त्याच्यात कल्पना लिहिली अण्णाभाऊंनी, कल्पना. फकड्या महार, देशभक्त घोटाळे पुस्तकाचं नाव आहे. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत. ऐरावत म्हणजे हत्ती, हत्ती म्हणजे गजाचं मुख, गजाचं मुख म्हणजे गणपती, गणपती म्हणजे महादेवाची अवलाद, महादेव म्हणजे महात्मा बसवेश्वराची अवलाद, महात्मा बसवेश्वर म्हणजे लिंगायत, महात्मा बसवेश्वर म्हणजे लिंगायत वाणी. आणि महात्मा बसवेश्वर अनुभव मंडप नावाच्या पुस्तकात लिहितात, मी पुत्र त्या चनय्या मांगाचा. हे अण्णाभाऊंनी सांगितले. अण्णाभाऊंच्या वाक्याचा अर्थ डिग्री झालेल्या माणसाला PhD करावं लागतं हो, साध्या माणसाला हे सुटत नाही कोडं, तितकं हलकं कोडं न होईल. गणित तज्ञ माणसाला सुद्धा हे कोडं सुटत नाही. हे अण्णाभाऊंनी सांगितले. आणि दुसरं एक वाक्य सांगतो भाऊ, माझ्यापेक्षा मोठी माणसं आहेत, परंतु माझ्या अभ्यासानुसार किंवा कदाचित माझं चुकत असेल, क्षमा असावी, माझ्या बुद्धीनुसार बाबासाहेब म्हणले होते, मी आजन्म विद्यार्थी आहे. पटते का सगळ्यांना? सगळ्यांना पटते? बाबासाहेब म्हणले होते, मी आजन्म विद्यार्थी आहे.
म्हणून बाबासाहेबांनी कोणाचं शिष्यत्व किंवा गुरुत्व स्वीकारले नाही. बाबासाहेब गुरु मानले महात्मा फुलेंना, परंतु शिष्य स्वीकारले नाहीत. म्हणून अण्णाभाऊ आणि बाबासाहेब गुरु शिष्य होऊ शकत नाहीत. एका विचाराचे माणसं होतात. गाडेकर साहेब, गुरु शिष्य नाही, चुकीचा संदेश सांगू नका. का? 1920 ला बाबासाहेब या देशाच्या जागतिक क्रांतीच्या वाटेवरती होते, जागतिक. त्या दिवशी अण्णाभाऊंचा जन्म झाला आहे की नाही? म्हणून बाबासाहेबांचं आणि अण्णाभाऊंचं गुरु शिष्यांचं नातं नाही. अण्णाभाऊ बाबासाहेबांच्या प्रेरणेला, बाबासाहेबांच्या विचाराला प्रेरित झाले आणि सांगितले अण्णाभाऊंनी की बाबा रे, या जगाला जर बदलायचं असेल तर बाबासाहेबांच्या विचाराचा घाव पाहिजे, आहे की नाही? हा मुद्दा सांगितलाय. कृपया कवींनी, गायकांनी, अभ्यासकांनी कुठल्याही वाक्याचा अपभ्रंश करून पब्लिकमध्ये काही पेरू नये, माझी विनंती आहे. एका कवीने फार सुंदर गीत लिहिले, त्याच्यामध्ये लिहिले होता भीमाचा चेला. इथे बाबासाहेबाचा अपमान केला आणि अण्णाभाऊंचा अपमान केला. कवी संकल्प गोळे, संकल्प गोळेने गीत गायले साहेब. पिवळा झेंडा घेऊन अण्णाभाऊ रशियाला गेले आणि दुसऱ्या वाक्यामध्ये, दुसऱ्या गाण्यात लिहिलेलं आहे, होता भीमाचा चेला, भीमाचा चेला पिवळा घेऊन रशियाला झेंडा जात नाही. जाते का हो? म्हणून हा बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेबांचा अवमान करू नये कोणी, माझी विनंती आहे. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, परंतु मला सुचते, माझं काम आहे. बाबासाहेब म्हणले होते, तू ज्या जातीत जन्मलास त्या जातीचं तुला देणं घेणं लागते. आणि म्हणून मी 40 वर्षापासून विचार पेरतो साहेब, विचार. गाणं म्हणत नाही, गाणं माझ्यापेक्षा सुंदर माणसं म्हणतात, परंतु मांगायला वेड आहे वारं खेळायचं, मांगायला झापड आहे. 40 वर्षात मी कुठल्याच स्टेजवरती गेलो नाही, मला कोणीच कार्यक्रमाला लावलं नाही. का? त्याचं कारण हे आहे, मी सत्य बाब फॅक्ट सांगतो आणि माझा विचार त्यामुळं काही लोकांना पटत नसेल, म्हणून मला इतर समाजाच्या लोकांनी स्टेजवरती बोलवलं नाही. मांगांच्या लक्षात असावं, मांगांना सूचना करतोय मी, मला आतापर्यंत कुठल्या स्टेजवरती बोलवलं नाही साहेब. मी फक्त आणि फक्त अण्णा भाऊ साठेच्या स्टेजवरतीच गाणं म्हणतो. ही बाब तुमच्या लक्षात असावी. का? मी कोणाचं वाईट केलेलं नाही, पण इतिहासातल्या नोंदी पुस्तक वाचून खऱ्या सांगतो. माझ्याकडे डिटेल पुरावे आहेत त्याचे, आणि तुम्ही पुस्तक वाचावं. बाबासाहेब अज्ञानी असते तर जगाची क्रांती झाली नसती साहेब.
बाबासाहेब जागतिक विद्वान होते म्हणून या जगाचा कायापालट झाला, जगाचा बदल झाला. अडाणी माणसानं गधों के पीठ पर वकालत का दफ्तर रख दिए तो गधे वकील नहीं होते, है की नाही? अडाणी माणसाच्या आणि मातंग समाज 75%च्या वरी अज्ञानातच गर्तेत आहे, अज्ञानाच्या, म्हणून ह्या भानगडी होतात, आहे की नाही? म्हणून बाबासाहेबांच्या विचाराला अण्णाभाऊ प्रेरित झाले, परंतु गुरु शिष्याचं नातं सांगू नये कोणी. बाबासाहेबांना त्रिवार वंदन आहे, कोटी कोटी वंदन आहे बाबासाहेबांना. बाबासाहेबांच्या जन्मामुळे तुम्हाला मला इथं बसता आलं, मला उभं राहून तुम्हाला विचार मांडता आले, सांगता आले. बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन आहे. मार अण्णाभाऊंचा फोटो लावतील नाही लावतील तो भाग वेगळा, पण अस्सल मांगाच्या माणसाला माझं नम्र निवेदन आहे, विनंती आहे, कृपया आपल्या घरातला महादेवाचा फोटो काढा, बाबासाहेबांचा फोटो आपल्या घरात लावा. आपल्या पिढीचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, आहे की नाही? म्हणून भीम विचाराला अर्पण केली, भीम विचाराला फकीरा अर्पिली, सांगतो आज रे गाडेकर, सांगतो आज रे गाडेकर, नाव अण्णाचं गोंदून ठेवा
काळजाच्या देठावर.
नाव अण्णाचं
गोंदून ठेवा काळजाच्या देठावर.
अण्णाच्या लेखणीला होती धार, अण्णाच्या लेखणीला होती धार, दिशी फकीराच्या पानावर, दिशी फकीराच्या पानावर, नाव अण्णाचं गोंदून ठेवा
काळजाच्या देठावर. नाव अण्णाचं गोंदून ठेवा काळजाच्या देठावर. नाव अण्णाचं गोंदून ठेवा काळजाच्या देठावर.